जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
घरपोडी चोरी करणारा आरोपी जेरबंद, सतरा लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकास मिळालेल्या तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून तसेच पथकातील प्रकाश पाटील, अनिल ऐनापुरे, हनुमंत लोहार यांना त्यांची बातमीदाराकडून माहिती मिळाली की रमेश भारते राहणार मादळमुट्टी हा मोरपंखी रंगाच्या दुचाकी मोपेड ॲक्टिवावरून चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार आहे. पथक मिळाले बातमीप्रमाणे लोकल वॉर्ड कॉलनी परिसरात सापळा लावून थांबले असता मोरपंखी रंगाची ॲक्टिवा मोटारसायकल क्रमांक एम एच दहा डी ई चव्वेचाळीस बावन्नवरून एक इसम संशयितरित्या येऊन थांबलेला दिसत होता. त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याची माहिती विचारपूस केली व त्याची झाडाझडती घेतली असता ताब्यात मोटारसायकल डिक्कीमध्ये सोन्याचे बोरमाळ, गंठण, मंगळसूत्र, चैन, नेकलेस, कर्णफुले, रिंग, नाथ बदाम ब्रेसलेट व चांदीचे पैंजण असे सतरा लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये मुद्देमाल मिळून आला. त्याच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीचे उत्तर दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याचेजवळ मिळून आलेला सोना चांदीचा दागिना त्यांचे ओळखीचे बबलूसिंग टाक व संगत सिंग कल्याणी दोन्ही राहणार पुणे यांनी काही दिवसापूर्वी विटा, कोल्हापूर, सांगलीत खरसुंडी चोरी केली होती. खरसुंडी येथे चोरी केली होती. सदर चोरीत मिळालेले दागिने हे विक्री करण्याकरता मंगेशकडे दिले होते असे कबुली दिली. सदरबाबत विटा सांगली ग्रामीण व संजयनगर पोलीस ठाणे क्राईम अभिलेख तपासला असता घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. आरोपीच्या कब्जात मिळालेले सोने चांदीचे दागिने, वापरलेली मोटारसायकल पुढील तपासणी जप्त करून पुढील तपासणी करता सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष सदर आरोपीस अटक करून जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला. पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.